श्रीमद्भागवत महापुराण की जय, वृंदावन बिहारी लाल की जय, जमुना महाराणी की जय. बैठ जाइए सभी लोग. नारदानं व्यासांना मार्गदर्शन केल्यानंतर गणपती बाप्पाकडून बऱ्याच वेळात लिहून घेतली. आता लिहायला किती काळ लागला ते नाही लिहिलं भागवतात, पण लिहिलं गणपती बाप्पाकडून हे मात्र निश्चित आहे. लिहिलं म्हणजे बुद्धी व्यासाची आहे, पण लेखक गणपती बाप्पांना केलं आणि व्यासांनी शुकाचार्यांवरती याचं उत्तरदायित्व दिलं. शुकाचार्यांनी राजा परीक्षितला ऐकवली, तिथून आपल्यापर्यंत ही कथा आज जी आपण ऐकत आहोत, भारतात, भारताच्या बाहेर, महाराष्ट्रात, बस व्यासाचे आणि शुकाचार्याचे पिता पुत्राचे उपकार आहे. तो भागवत हमको नहीं मिलती यदि ये दोनों इसको नहीं बनाते. पुढे शुकाचार्य आणि राजा परीक्षितीच्या भेटीच्या आधी महाभारताच्या युद्धाचा फक्त संकेत केला. कथा महाभारताची नाही सांगितलं, घुसलो तर खूप वाढेल. फक्त दुर्योधनाच्या मांड्या विदीर्ण झाल्या एवढं भागवतामध्ये लिहिलं. दोन अध्यायामध्ये त्याचं वर्णन आलंय. महाभारताच्या युद्धामध्ये दुर्योधनाच्या धृष्टतेमुळे कौरवांचा नाश झाला. दुर्योधन सेनापती बदलत बदलत गेला. दुर्योधनाचा शेवटचा सेनापती आहे अश्वत्थामा, द्रोणाचार्याचा पुत्र. भीमाचं आणि दुर्योधनाचं गदायुद्ध झालं. दुर्योधनाच्या मांड्या विदीर्ण झाल्या. मांड्या फुटल्यानं कोणी मरत असतं का हो? नाही, लंगडं होतं, पण मेला का? त्याचं सगळं जे शरीर होतं ना ते वज्राचं करून टाकलं होतं गांधारीनं. पण कृष्ण परमात्मा म्हणला होता, आईकडं जातोय, तुला काही कळतंय का? तू मोठा आहे, कमीत कमी कमरेपासून गुडघ्यापर्यंत तरी काही कपडे वगैरे घाल. तर यानं झाडाचे पानं कमरेला गुंडाळले होते. म्हणून जी गंधारी जीवनभर आपल्या पातिव्रत्य धर्माचं पालन करण्याकरता नवऱ्याला दिसत नाही म्हणून मलाही बघण्याचा अधिकार नाही या उद्देशानं जिनं जीवनभर डोळ्याला पट्टी बांधली आहे आणि जिनं शंकराची तपश्चर्या केली आहे, वो उस पतिव्रता के तपस्या का तेज था उसकी आंखों में कि जिसने अपने पुत्र को देखने के लिए पहली बार आंखों की पट्टी खोली तो उसके आंखों से जो तेज निकला, उसके आंखों की तेज से दुर्योधन का सारा शरीर वज्र का बन चुका था. इसलिए उसने कहा था, दुर्योधन मैंने तुम सौ भाइयों को नहीं देखा, लेकिन जीवन में पुत्र मैं तुझे पहली बार देख रही हूं, मैं तुझे जिंदा बचाना चाहती हूं. तेरे निन्यानवे भाई मारे गए रे, कम से कम तू बच जा. इसलिए उसके आंखों में जो तेज जमा था उस तेज के द्वारा उसने दुर्योधन को बचाना चाहा, लेकिन दुर्योधन से भी भगवान श्री कृष्ण ने वो गलती करवा डाली. त्याला बिना कपड्याचं बोलवलं होतं त्याच्या आईनं, ते कपडे घालून गेलं आणि म्हणून जिथं कपडे घालून गेलं तेवढा भाग कच्चा राहिला त्याच्या मांड्या. ये मॅटर है.
म्हणजे मांड्या तुटल्यानं कोणी मरत असतं का? नाही, पण त्याचं सगळं शरीर वर्ज वज्राचं होतं, मांड्याच निर्जीव होत्या, म्हणून मांड्या फुटल्या तो मरण पावणार होता, हा भाव आहे. उसके शरीर की गोदिया, उसकी जंघाएं विदीर्ण कर डाली. दुर्योधन तड़पने लगा, जगह पर वो पड़ गया. अपने मालिक को संकट में देख करके दुष्ट अश्वत्थामा ने बड़ी दुष्टता कर डाली. युद्ध के नियम मोड़ डाले, हाथ में तलवार ली और तलवार लेकर के पांडवों के शिविर में जा घुसा. और पांडव सो रहे हैं यह जान करके पांडवों के पांच पुत्रों की बड़ी बेरहमी से हत्या कर डाली. पांडवों के पांच पुत्रों के सर काट डाले और दुर्योधन को दिखाने के लिए लेकर के आ गया. दुर्योधनाला आणून जेव्हा त्यानं ते डोके दाखवले तर दुर्योधनालाही आवडलं नाही. दुर्योधन दुष्ट होता, पण इतकाही दुष्ट नव्हता. दुर्योधन ने कहा, तूने गलत कर दिया अश्वत्थामा, और तू गुरुदेव का पुत्र है, तुझे शर्म नहीं आई? युद्ध में शाम के छह बजे के बाद में युद्ध नहीं किया जाता, सूर्यास्त के बाद में. तूने बड़ी दुष्टता कर डाली रे, बड़ी गलती कर डाली. करुणाजनक प्रसंग आहे. सकाळी उठून पाहिलं द्रौपदीनं, द्रौपदीचे पाच पोरं आहेत, ते पाची पांडवाचा एक एक मुलगा आहे. आणि सकाळी मुलांना जेव्हा उठवायला गेले, मुलांचे धड दिसले आणि माना दिसला नाही. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, अर्जुन आणि द्रौपदी सगळेजण रडायला लागले. ये किसने धृष्टता कर दी, जाना तो अश्वत्थामा की ये हरकत है. अर्जुन को बड़ा गुस्सा आ गया. अर्जुन और कृष्ण ने कहा, चलो जा करके उस दुष्ट का वध कर डालते हैं अभी. त्या दुष्टाचा वध करायला जेव्हा निघाले अर्जुन आणि कृष्ण, तेव्हा द्रौपदीनं पाय धरले कृष्णाचे, नहीं प्रभु आप मत जाओ, उस दुष्ट ने भली ही धृष्टता कर दी है, लेकिन उस दुष्ट ने मेरे पुत्रों का वध करके जो दुख मुझे दिया है ना, वो हमारे गुरु का पुत्र है. हमारे गुरु भी महाभारत के युद्ध में मारे गए, द्रोणाचार्य ना. अब द्रोणाचार्य मारे गए हैं तो उनका पुत्र ही गुरु है. इसको यदि मार दिया तो इसके मां को भी वैसा ही दुख हो जाएगा जैसे मुझे हुआ है. दूसरे के भले का विचार जिसके मन में आ जाए उसका ही लाभ हो जाता है. क्या कहा? दूसरे के भले का विचार जिसके मन में आ जाए उसका ही लाभ होता है. भला भला का उलटा करके देखिए क्या होता है. हम्म? भल्याचं उलट करा, काय होतं? लाभ. तुमच्या मनामध्ये दुसऱ्याचं भलं करण्याची भावना पाहिजे, मग तुमचा लाभ होतो. दुसऱ्याचं वाटोळं करायचं जर का भावना असली तर आपलंच वाटोळं होतं. खरं आहे ते. दुसऱ्याची या घाते मनी संतोष वाटे, तुकोबाराय म्हणाले ना गाथ्यामध्ये.
जिसके मन में दूसरे के भले का भाव आ जाता है ना बंधुओं, उसका ही मेरे ठाकुर कृष्ण लाभ कर देते हैं. मांगने की जरूरत नहीं है, तुम मांगो मत, मेरा कृष्ण इतना दे देगा जो तूने चाहा भी नहीं होगा. यदि मांगोगे ना तो नहीं मिलेगा, और नहीं मांगोगे तो बहुत मिल जाएगा. किसी शायर ने शेर में लिखा, मेरा भगवान तुमको वो नहीं देता जो तुमको अच्छा लगता है, मेरा भगवान हमेशा तुमको वो देता है जो तुम्हारे लिए अच्छा है. बऱ्याच पोराचे अनुभव असतील लव्ह मॅरेज. जी मॅडम तुम्हाला आवडली असेल ती नसेल भेटली भाऊ, जी नसेल आवडली ती भेटली असेल, पण तिनंच तुमच्या आई वडिलाची सेवा केली असेल, बरोबर आहे. इसलिए तो कहा भगवान तुमको वो नहीं देता जो तुमको अच्छा लगता है, भगवान हमेशा वही देगा तुमको जो तुम्हारे लिए अच्छा है. अश्वत्थाम्याला मारू नका. पहा ती द्रौपदी, पोरग दिसलं नाही, धाय मोकलून मायबाप रडायला लागतात, पाची पाची पोरं मारल्या गेले, दुःखाचा प्रसंग तिथे ओढवला, पण तरी मारू नका म्हटले अश्वत्थाम्याला. नाही पण त्याला दंड तर केलाच पाहिजे दुष्टाला, कृष्ण म्हटले. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला रागानं घेतलं आणि दुष्ट अश्वत्थाम्याकडे गेले. ते अश्वत्थामा लपून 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 व्यासांच्या आश्रमात आलं, ज्या व्यासानं हे भागवत लिहिलं ना, आणि व्यासांच्या आश्रमात आले. अर्जुन म्हणला, दुष्ट अश्वत्थामा अब तो तू गया, अब तो तू बच नहीं सकता. त्यानं काय केलं, महर्षी वेदव्यासाच्या आश्रमाच्या झोपडीतली एक गवताची काडी घेतली आणि त्या गवताच्या काडीवरच त्यानं मंत्र म्हटला ब्रह्मास्त्राचा, आणि त्या गवताच्या काडीलाच फेकलं आणि त्यानं ब्रह्मास्त्र सोडलं. त्यानं ब्रह्मास्त्र सोडलं तर अर्जुन घाबरला. कृष्ण म्हणाला, तू का घाबरतोस अर्जुन, अरे मी तुझ्यासोबत आहे, जिकडे कृष्ण तिकडे विजय. भैया तू भी अस्त्रों का राजा है, लोहे को लोहा ही काट सकता है, तो ब्रह्मास्त्र का परिहार भी ब्रह्मास्त्र से ही किया जा सकता है, तू भी ब्रह्मास्त्र छोड़, क्यों डरता है? जो आज्ञा प्रभू. अर्जुनानंही ब्रह्मास्त्र सोडलं. आता अर्जुनानंही ब्रह्मास्त्र सोडलं आणि त्यानेही ब्रह्मास्त्र सोडलं, दोन्ही एकमेकाला लागले म्हणजे आपण गेलो. ब्रह्मास्त्रामध्ये त्रिभुवनाला संपवण्याची शक्ती आहे ना. व्यास म्हणाले, अश्वत्थामा तुला कळत नाही, तू ब्रह्मास्त्र सोडलं, ते मला मारायला आले, मी काय करू? अर्जुनाला म्हणाले, तुला कळत नाही का तू ब्रह्मास्त्र सोडलं, मी काय करू गुरुजी? त्या मूर्खानं आधी सोडलं ना, मी त्याला बाजूला घ्यायला सांगतो, तू तुझं बाजूला घे, आधी त्याला सांगा, ते काही वापस घे ना. अर्जुन म्हणला मी वापस घेत नाही. मग ते दोन्ही ब्रह्मास्त्र एकमेकाकडे यायला लागले. महर्षी वेदव्यासानं दोन्ही ब्रह्मास्त्र असे दोन्ही हातानं रोखून धरले. ये सामर्थ्य है व्यास का. अश्वत्थाम्यानं सोडलेलं ब्रह्मास्त्र या हातानं, अर्जुनानं सोडलेलं ब्रह्मास्त्र त्या हातानं, आणि दोघांना सांगितलं, दोनों भी मेरी आज्ञा से तुरंत अपना अपना ब्रह्मास्त्र का परिहार करो, इसको शांत करो, जहां से बुलाया है वहीं पे भेज दो. अर्जुन म्हणाला मी वापस घेतो, आधी त्या दुष्टाला वापस घ्यायला सांगा. ते हसायला लागलं अश्वत्थामा. का माहिती का, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. ढोक महाराज म्हणाले जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, जित्याची खोड मेलं तरी जात नाही म्हटले.
कारण मेल्यावरच जाईन ना, ते जेव्हा मरण तेव्हाच जाईन म्हटले बाबा, जिवंतपणी तर काही जात नाही. त्याच्यामुळे ते हसायला लागलं. ते म्हणले गुरुदेव मुझे माफ करो, क्यों? मुझे ब्रह्मास्त्र छोड़ने का मंत्र पता है, लेकिन मेरे पिताजी मर गए, मरने से पहले मैंने उनसे ब्रह्मास्त्र वापस लेने का मंत्र सीखा ही नहीं. मला ब्रह्मास्त्र सोडायचा मंत्र माहिती आहे पण वापस घ्यायचा मंत्र माहिती नाही. व्यासाला राग आला, अबे मूर्ख, पांच पांच बालकों की हत्या की रक्त में डूबे हुए ब्राह्मण तुझे शर्म नहीं आती? बच्चों की हत्या करता है और ब्रह्मास्त्र छोड़ता है, अभी भी उसको मारना चाहता है. अबे मूर्ख, जब तुझे छोड़ने का मंत्र पता नहीं था, वापस लेने का मंत्र पता नहीं था, तो छोड़ा क्यों? कम से कम अब मेरी आज्ञा से तेरे इस अस्त्र की दिशा बदल. आता पहा त्याची दुष्टता, एक तर रात्री मुंडके कापले पोराचे, पुन्हा ब्रह्मास्त्र सोडलं, वापस घ्यायचा मंत्र माहित नाही, म्हणले कमीत कमी बा दुसरीकडे नेऊन कुठेतरी घालते. तर त्यानं ते काय दुष्टता केली, त्यानं ते अस्त्र, जो अभिमन्यू मरण पावला नव्हता का सुभद्रा आणि अर्जुनाचा पोरग, अभिमन्यूची बायको काय नाव, उत्तरा, आणि उत्तरेच्या पोटात कोण आहे? राजा परीक्षित, जो शुकाचार्याकडनं भागवत ऐकणार आहे. त्यानं त्या उत्तरेच्या गर्भाकडंच ते ब्रह्मास्त्र सोडलं. बाप, उत्तरेच्या गर्भाकडे ब्रह्मास्त्र सोडलं. उत्तरा घाबरली, उत्तरेनं कृष्णाचं ध्यान केलं. अर्जुनानं आपलं ब्रह्मास्त्र वापस घेतलं, दुष्ट अश्वत्थाम्यानं आपलं ब्रह्मास्त्र उत्तरेच्या गर्भाकडे सोडलं, ते ब्रह्मास्त्र उत्तरेच्या गर्भात जाऊन लागलं, उत्तरा बेशुद्ध पडली आणि उत्तरेचा गर्भ मृत झाला. मग तरी कसा जिवंत झाला? यही तो मेरे भगवान श्री कृष्ण की कृपा है. तिनं कृष्णाचं आवाहन केलं, भगवान श्रीकृष्ण सूक्ष्म रूपानं उत्तरेच्या गर्भामध्ये प्रविष्ट झाले. त्यांनी उत्तरेचा जो मरण पावलेला गर्भ आहे तो आपल्या योग सामर्थ्यानं जिवंत केला. नुसतं जिवंत केला नाही तर नऊ महिने नऊ दिवस भगवान श्रीकृष्ण कवचासारखं रक्षक बनून उत्तरेच्या गर्भातच राहिले. नऊ महिने नऊ दिवस कृष्णानं राजा परीक्षितीच्या गर्भाचं रक्षण केलं. परी परीक्षा घेतली, त्याचं परीक्षण केलं आणि परीक्षण केल्यानंतर त्या जीवाचा जन्म या क्षितीवर झाला. पृथ्वीचं एक नाव क्षिती म्हणून परीक्षिती, सानाम परीक्षिती. राजा परीक्षितीचा जन्म झाला. अश्वत्थामोपसृष्टेन ब्रह्मशिष्णो ऋतेजसाः उत्तराया हतो गर्भे ईशेना जीवित पुनः. राजा परीक्षितीचा जन्म झाला, आनंदाला पारावार नाही. सात वर्षाचं वय झालं राजा परीक्षितीचं. मौंज बंधन उपनयन संस्कार करण्यात आले. आठ वर्षाचं परीक्षितीच्या जन्माच्या नंतर विदुर काकानं आंधळ्या धृतराष्ट्राला आणि गांधारीला उपदेश केला. दुर्योधन मेला आणि सगळे मेले आणि धृतराष्ट्राला म्हणाले, भैया तुम अंधे बन चुके हो, तुम्हारे पुत्र मर गए हैं भैया, बाप पहले जाता है, बेटा बाप में जाता है, बेटे पहले चले गए, तुम यहाँ पे रह गए, जाओ हाथ में जंगल में जरा माला गिला लो और जा. तो आंधळ धृतराष्ट्र विदुराला बोलायला लागलं, तुला काही लाज वाटती का? तू माझ्या भावाच्या पोराकडून लढला आणि मला उपदेश करतोय. विदुराला रडू आलं. विदुर म्हणाला, ज्या भावाची जन्मभर मी सेवा केली तो आज मला असं बोलतोय. विदुर म्हणला, मी पक्षपात केलाच नाही, धृतराष्ट्राला राग येईल म्हणून पांडवाकडून लढलो नाही, हां, आणि पांडवांना राग येईल म्हणून दुर्योधन दुर्योधनाकडून लढलो नाही, बाजूला जाऊन बसले होते विदुर, त्यांनी महाभारतात भागच घेतला नाही. मग भावालाच माझं काही घेणं देणं नाही तर मी तरी अशा भावाकडे कशाला राहू. म्हणून विदुर काकाला राग आला धृतराष्ट्राचा आणि विदुर काकानं हस्तिनापूर सोडलं. आणि हस्तिनापूरून सोडून विदुर काका तीर्थयात्रेला निघाले. पुढे तिसऱ्या स्कंदामध्ये ते उद्धवाकडे येतील बद्रिकाश्रमामध्ये आणि उद्धव विदुराला मैत्रेय ऋषीकडे पाठवेल आणि मैत्रेय ऋषीकडून विदुर भागवत कथा ऐकेल. पुढे भगवान श्रीकृष्णानं अवतार संपवला हे पांडवांना कळालं अर्जुनाकडून. पांडवांना वाईट वाटलं, पांडवांना वाटलं कृष्णच राहिले नाही तर आम्ही कशाला राहायचं. म्हणून पांडवांनी राजा परीक्षितीला राज्याभिषेक केला. लहान असतानाही आठ वर्षाच्या परीक्षितीला राजतिलक केला, हस्तिनापुराचा राजा घोषित केलं आठ वर्षाच्या परीक्षिती राजाला. आणि युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव द्रौपदी सहित भारतामध्ये हिमाचल प्रदेश नावाचं राज्य आहे, तिथे गेले आणि तिथे त्यांनी समाध्या घेतल्या. राजा परीक्षितीचं वय बारा वर्षाचं झालं. राजा परीक्षितीचं लग्न झालं. एक उत्तर नावाचा गंधर्व आहे, उत्तर नावाच्या गंधर्वाची मुलगी, तिचं नाव सांगितलं <clears throat> Iravati. त्या इरावती सोबत लग्न झालं राजा परीक्षितीचं. आणि राजा परीक्षितीचं लग्न झाल्यानंतर बारा वर्षाचा राजा परीक्षिती जसं वय वाढू लागलं, वय वाढता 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 राजा परीक्षिती आपल्या प्रजेची काळजी घेऊ लागला आणि आपलं राज्य अतिशय सुखानं करू लागला. पण राजा परीक्षिती राज्य करत असतानाच कलयुग नावाच्या राक्षसाचं प्राकट्य झालं. का कृष्णानं अवतार संपला तर लगेच कलयुग लागला होता. आणि जिथं पाप आहे तिथेच कलयुग आहे, जिथं कलयुग आहे तिथे पाप आहे. कली हे पापाची मूर्ती, नाम खडग घेऊ हाती, तुकोबाराय म्हणाले. तद्वत राजा परीक्षितीच्या राज्यामध्ये कलयुगानं प्रवेश केला आणि कलयुगानं प्रवेश करून हातामध्ये एक शस्त्र घेतलं आणि ते शस्त्र घेऊन कलयुग धर्मरूपी बैलाच्या पाठीमागे लागला. धर्मरूपी बैलाला चार पाय आहे आणि धर्मरूपी बैलाची बाय बायको गाय आहे. पृथ्वीनं कलयुगामध्ये गाईचं रूप धारण केलंय. सगळेजण लक्ष द्या, कलयुगामध्ये पृथ्वीनं गाईचं रूप धारण केलंय आणि धर्मानं बैलाचं रूप धारण केलंय. धर्मरूपी बैलाला चार पाय आहे. सत्य हा धर्माचा पहिला पाय आहे, शौच म्हणजे शांतता हा धर्माचा दुसरा पाय आहे, दया हा धर्माचा तिसरा पाय आहे आणि दान हा धर्माचा चौथा पाय आहे. धर्मरूपी बैल सत्ययुगामध्ये चार पायावर उभा होता, त्रेतायुगामध्ये तो तीन पायावर आला, म्हणून त्याला नाव पडलं त्रेतायुग, तीन पायाचं. मंथरासारख्या लोकांना, कैकेयीसारख्या लोकांना धर्मरूपी बैलाचा एक पाय तोडून फेकला आणि चार पायाचा धर्म तीन पायावर आणला. सत्य नावाचा पाय तोडून फेकला, सत्य ढाब्यावर बसवलं. द्वापार युग, दोन पायाचं युग म्हणून द्वि द्वापार. कृष्णाच्या युगामध्ये धर्मरूपी बैलाचे दोन पाय लोकांनी तोडून टाकले. सत्य नावाचा पाय तोडून फेकला, शौच म्हणजे शांतता नावाचा पाय तोडून फेकला आणि चार पायाचा धर्मरूपी बैल दोन पायावर आणून ठेवला. आता कलियुगामध्ये विचार करा तुम्ही, धर्मरूपी बैलाचा एकच पाय शिल्लक आहे, तीन पायानं कलियुगामध्ये धर्म लंगडा आहे. सत्य नावाचा पाय तोडून फेकला, शौच म्हणजे शांतता नावाचा पाय तोडून फेकला, दया नावाचा पाय तोडून फेकला, एकच पाय शिल्लक आहे धर्माचा, दान. दानम परमभूषणस्य, दान दिल्या जातं कलियुगामध्ये, म्हणूनच धर्म आहे. दान जर का आपण दिलं नाही तर सप्ते होणार नाही आणि काहीच धर्माचं कार्य होणार नाही, पंक्ती होणार नाही.
तोच पाय शिल्लक आहे, ते जर का दिलं नाही तेही तुटत लगेच प्रलय येऊन जाईल म्हटले. ते तीन पाय कोणी तोडले माहिती का? कलियुगात कलियुगानं तोडले. हातामध्ये दांडा घेतला आणि दांडा घेऊन धर्मरूपी बैल पुढे पळतोय, एक पाय तोडला, पुढे पळतोय, दुसरा पाय तोडला, तिसरा तोडणार आणि चौथा पो तोडणार पाय तर गाय रडू लागली, अरे कोणीतरी आम्हाला वाचवा. राजा परीक्षित राज्यात कोणी वाचवत नाही. राजा परीक्षित शिकारीला चालला होता घोड्यावर बसून. राजा परीक्षितीनं पाहिलं माझ्या राज्यामध्ये कोणता तरी राक्षस धर्मरूपी बैलाला मारतोय. रागानं लाल झालेला राजा परीक्षित हातात तलवार घेऊन कलियुगाकडे आला आणि कलियुगाच्या गळ्यावर तलवार ठेवली. कलियुगाच्या गळ्यावर तलवार ठेवली तर कलियुगानं गुडघे खाली टेकले आणि हात जोडले राजासमोर, राजा मुझे क्यों मारते हो? ये तो मेरा धर्म है, ये तो मेरा युग है, जहाँ पर पाप है वहां पर मैं हूँ, जहाँ पर मैं हूँ वहां पर पाप है. राजा मला मारू नको, मी तुला शरण आलोय, तू मला जागा वाटून दे, तू मला जिथे जागा वाटून देशील तिथे मी राहायला तयार आहे. राजाला गेर टाकला यानं कलियुगानं. राजाला वाटलं बरं आहे बुवा शरण आला, मी तीनच पाय तोडले, आता बाकीचा तोडत नाही, एक राहू देतो म्हटले, ठीक आहे. राजा परीक्षितीनं कलियुगाला चार जागा वाटून दिल्या. पहिली जागा वाटून दिली द्यूत, दुसरी जागा वाटून दिली मद्य आणि मांसाहार, तिसरी जागा वाटून दिली स्त्री संग आणि चौथी जागा वाटून दिली हिंसा, हाणामारी. पहिली जागा दिली द्यूत. द्यूत म्हणजे मटका गिटका जे लोक लावत असतील समजायचं तिथं कलियुगाचं नजर आहे. द्यूत मद्यपान. दुसरी जागा स्त्री संघ, वाईट नजर दुसऱ्या स्त्रीवर ठेवणे, ही तिसरी जागा कलियुगाची. आणि चौथी जागा आहे हिंसा. आणि पाचवी एक उपजागा वाटून दिली, पाचवी ती उप आहे सोनं. तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण, तुका म्हणे धन कोणाचे धन कुबेराचे. सोनं नावाची जागा दिली. आता सोन्यामध्ये मग कलियुग आहे ना, कारण सोनं जागा दिली तर सोन्यात तोच आला. राजा परीक्षितीला कलियुग म्हणाला, राजा माझी एक तुला विनंती आहे की तू मला आता या पाच जागा वाटून दिल्या तर तू माझ्याकडून एक भेट घे. राजा म्हणला नको, नाही नाही घ्यावंच लागते तुला, घे. म्हटले नाही. तर राजा परीक्षितीला म्हटले घ्यावंच लागेल, नाही तर मी असं समजेल तुम्हाला माफ नाही केलं. पुन्हा गेरे टाकला, म्हणजे अडचणीत आणलं बुवा. आणि जरासंध कंसाचा सासरा, त्या जरासंधाकडून आणलेला मुकुट कलियुगानं राजा परीक्षितीला दिला. त्या मुकुटामध्ये स्वतः कलियुगाचा वास होता. कलियुगानं दिलेला, पापानं दिलेला मुकुट राजा परीक्षितीनं आपल्या डोक्यावर घातला आणि बाप दाद्याचा मुकुट अर्जुनाचा वगैरे काढून ठेवला. म्हणून राजाची प्रवृत्ती पापाची बनली. आणि पाप प्रवृत्तीनं राजा परीक्षिती जंगलात शिकारीला गेला, शिकार मिळाली नाही, राजाला तहान लागली. एक आश्रम दिसला श्रमिक ऋषीचा. त्या श्रमिक ऋषीच्या आश्रमात राजा पाणी प्यायला आला. श्रमिक ऋषीला पाणी मागितलं पण राजानं पाणी दिलं नाही श्रमिक ऋषीनं. राजाला राग आला. राजाला राग नव्हता आला, राजाला राग आणून देणारा कलयुग डोक्यात बसला आहे. म्हणून कोणाकडून काय घेतो याचा विचार केला पाहिजे.
राजा परीक्षितीनं खांद्यावरचा धनुष्य काढला. खांद्यावरच्या धनुष्याच्या एका टोकानं त्या ऋषीच्या आश्रमाच्या अंगणात एक सर्प मेलेला होता. तो मेलेला सर्प उचलला आणि श्रमिक ऋषीच्या गळ्यात टाकला आणि हे निंदनीय कृत्य करून राजा निघून गेला. राजा ने नहीं किया, लेकिन राजा से कलयुग ने करवाया ये कर्म. तूने मुझे दंड किया ना, अब तो मैं तेरी सेटिंग लगा करके रखूंगा प्यारे. तसं तुम्ही आम्ही सगळे परीक्षितीच आहे बरं का, म्हणून आपण थोडं वाचून राहिलं पाहिजे की कोण काय देईन, कोण कोणत्या गेअरमध्ये आपल्याला नेऊन घालील. त्याच्यामुळं राजा परीक्षिती घरी गेला हे निंदनीय कृत्य करून. थोड्या वेळानं राजा त्या श्र-, श्रमिक ऋषीचा मुलगा आला, त्याचं नाव आहे शृंगी ऋषी, सात वर्षाचं वय आहे. कौशिकी नदीहून आंघोळ करून आला, कमंडलूतलं पाणी हातामध्ये घेतलं आणि त्यांनी पाहिलं कोणीतरी हे निंदनीय कृत्य केलं. बापाला न विचारताच त्याला राग आला आणि त्यानं लगेच श्राप देऊन टाकला. जिस किसी व्यक्ति ने ये दुस्साहस किया है, ये मरा हुआ सर्प मेरे पिता के गले में डाला है, उस व्यक्ति को आज के सातवें दिन तक्षक नाम का तक्षक नाग डस लेगा, उसकी मृत्यु हो जाएगी. श्राप दिला. श्रमिक ऋषीनं डोळे उघडले, अरे पुत्रा हे काय केलं? अरे तू ज्याला श्राप दिलाय तो गोब्राह्मण प्रतिपालक आहे रे, तो प्रजेवर प्रेम करणारा राजा आहे, त्याची चुकी नाही रे. शरीर फक्त त्याचं होतं, हात त्याचे होते, पण बुद्धी त्याची नव्हती. त्याच्याकडनं ही दुष्टता करून घेणारा कलियुग आहे रे. मला वाईट वाटतंय तू त्याला श्राप दिला, मला विचारायचं रे पुत्रा, आता तर मी श्राप दिला बाबा, जाऊ दे, होणाल्यात कोणी टाळू शकत नाही, पण त्या राजाला जाऊन सांग कमीत कमी आजपासून तुझं आयुष्य फक्त सात दिवस राहिलं, या सात दिवसात तुला जे करायचं ते करून घे. तो पुत्र राजाकडे आला, राजाला क्षमा मागितली. मला सांगताना खेद वाटतोय महाराज, आज दुपारी तुम्ही ज्या आश्रमात आले होते ना, त्या आश्रमातल्या ऋषीचा मी मुलगा आहे, माझ्या वडिलाच्या गळ्यात तुम्ही साप टाकला, मला राग आला, वडिलांना न विचारता मी तुम्हाला श्राप दिला, तुमचं आयुष्य आजपासून सात दिवस उरलं, या सात दिवसात जर का तुम्हाला काही मोक्षाचा मार्ग प्रशस्त करायचा असेल तुम्ही करा, तुम्हाला आजच्या सातव्या दिवशी तक्षक डसणार आहे. राजा घाबरला, घाबरल्यामुळे गंगा नदीच्या तटावर आला, भव्य मंडप दिला, साधू संत जमा झाले, मी मरणार आहे सात दिवसात, काय करू सांगा, काय करू सांगा. तितक्यात नेमकी एक घटना घडली. शुकाचार्य नेमकं भागवत कथा शिकले होते आणि त्यांच्या प्रचाराकरता निघाले होते. वडिलांना सांगितलं होतं की मी तुला शिकवलंय, पण जो दुःखात असेल त्याला सगळ्यात आधी ऐकव, ज्याला गरज आहे, कारण गरज नसताना ऐकवलं तर महत्त्व राहत नाही, ज्याला गरज आहे त्यालाच ऐकव. नेमकं शुकाचार्य तिथे आले, स्वर्गात घंटा वाजू लागला. का वाजतोय परीक्षितने विचारलं, सांगितलं चार ब्रह्मज्ञानापैकी बाहेर एक आला असेल, चार आहे, शुकाचार्य एक, दत्तात्रय दोन, कपिल महामुनी तीन, याज्ञवल्क्य बाबा चार. शुकाचार्य बाहेर उभा आहे, सोळा वर्षाचं वय आहे, पायात चप्पल नाही, डोक्यामध्ये या ठिकाणी टोपी नाही, दिगंबर अवस्था आहे, मनोनिग्रह हटयोगी, आणि हातात भागवताचा ग्रंथ आहे. बस परीक्षिती हो गया तेरा बेड़ा पार, अरे साक्षात शिवजी आ गए हैं, शिवजी का अवतार है शुकाचार्य, बस इनसे ही पूरी मीमांसाएं कर ले और इनसे ही तुझे तोरे तेरे सभी सवालों के जवाब मिलेंगे. परीक्षिती आला, शुकाचार्यांच्या पायात पडला, महाराज मी मरणार आहे. अरे क्यों मरत, क्यों डरता है, शरीर से मरने वाला है ना. हम्म हाँ तो फिर तुला जर का तरायचं असेल राजान, तुला जर का तुझा उद्धार व्हावा असं वाटत असेल तर भागवतासारखं दुसरं पुराण कोणतं नाही. माझ्या वडिलांनी मला आत्ताच शिकवले, तू नशीबवान आहे की सगळ्यात आधी हे भागवत मी तुला सांगतो, तुझी ऐकायची इच्छा आहे का? हो. कुठे? इथून थोडं पुढं एक वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडाखाली मी तुला भागवत कथा सांगतो. आणि मग शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला भागवत कथा सांगायला सुरुवात केली. मुख्य संवादाला प्रारंभ झाला. त्याच जागेला नाव पडलं शुकताल तीर्थ. भाद्रपद शुद्ध पौर्णिमा सुरुवात आणि भाद्रपद शुद्ध भाद्रपद शुद्ध नवमी सुरुवात आणि भाद्रपद शुद्ध पौर्णिमा त्याची समाप्ती ही मुख्य तिथी आहे. या जगामध्ये कलियुगामध्ये भगवान श्रीकृष्णाचा अवतार संपल्यानंतर तीस वर्षानं शुकाचार्यानं राजा परीक्षिताला सगळ्यात आधी ही भागवत कथा सांगितली. संवादाला सुरू झाली आहे. इथे प्रथम स्कंदाला पूर्णविराम आहे आणि आजच्या कथेलाही या ठिकाणी विश्राम आहे. श्रीमद्भागवते महापुराणे प्रथम स्कंदे अध्यायः. हरये नमः, हरये नमः.